काहीसा बावरतो, काहीसा सावरतो, लडखडतो अडखळतो, शर्मेना मोहरतो. नजरेच्या स्पर्शामधुनी, नाजूक कशा हसण्यामधुनी, ज्वर चढतो मजला काहीसा. आता तुझ्या डोळ्यामधुनी जग सारे हे अनुभवतो मी, कासावीस होतो मी काहीसा. काहीसा सावरतो. किती कदा मनातून या निसटून मी जातो. ओ तुझ्यामुळे असा कसा हा माझ्यात मी येतो. हरवून सापडतो तू दिसला काहीसा सावरतो.
काय बोलले ऐकलं काय? आमच्या दोघांचा पण फोटो काढ म्हणाले. आई ग.
रुजवून स्वप्न ये
असा असा दोघे.
हाय मातीचा जसा जीवा बाळात र मव अन तुव
तुझ्या बहिणी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत हे लक्षात ठेव. खूप खूप प्रेम.
तू या साथीन.
सगळ्यात बेस्ट फिलिंग आहे. खूप धडधडत आहे, कारण सगळ्यात मोठं स्वप्न माझं पूर्ण होत आहे. आम्ही दोघांनी खूप स्ट्रगल केलं या सगळ्या गोष्टीसाठी आणि या स्ट्रगलमधून सगळ्यात सुंदर गोष्ट जी घडते, खूप आनंद होतो.
मन गुनगुनी र गान गात जाई, अन रुजवुनी र स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र मव अन तुव जीनाच साथीना, तू या साथीना, तू या साथी.
कसं आहे, बरं वाटतंय अजून तरी ना? हा, नाही कळेल कळेल. होय होय, तेच माहिती आहे की म्हणजे काय.
जाऊ नका का, थांबा.
होय, जाऊ आता.
सांगशाल काय असं?
एवढं लांब नाही ते जाऊ.
हो, पाकिट द्या, पाकिट.
पाकिट नाही, मी त्यांना सांगितलंय. काय तिकिटाचे पैसे, तिकिटाचे.
तिकिटाचे पैसे आता आहेर काय गावतो ते पाकिट तुमच्याकडे सरकवतो आता.
तिकिटाचे पैसे देऊ का व्हिडिओ देऊ?
तुम्ही सगळ्यांनी बँड नक्की करून घ्या. तुम्हाला बँड तेजसकडे मिळतील. क्या बात है. आणि
मनामध्ये आज
ओके, कान पिळत कान मंत्र पण दिलेला आहे. भावी आयुष्यासाठी ते टिप्स किती जण कायम देतच असतात.
तूच माई वाट पुढार, फुलातून जाई परागाची राई, बेलगुनी भावऱ्याला.
हाय फुलाचा जसा जीव भावऱ्यात र, नव अन तुव जीन चल साथीना,
तुझ्या साथीनं,
तू या साथीना, तू या साथीना.
साथीनं.
तू या साथीन.
साथीन.